खूप जळजळते, आगाग होतीये नुसती. हो, पित्तच झालंय, डोकं भणभणतंय नुसतं. नाही नाही, अपथ्य वगैरे काहीही केलेलं नाहीये, पण डोकं दुखतंय, थांबत नाहीये ते. झोप हा ती नीट लागत नाहीये. विचार असतात ना सतत डोक्यात. आपलं पण होतं नाही असं? तर हीच आजची आपली छोटीशी गोष्ट. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गोष्ट सुरू करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे नवीन गोष्ट आली की ऐकता येईल. आणि हो, आपली ही गोष्ट काहीतरी छोटीशी गोष्ट शिकवून जाते. आजची गोष्ट क्षमाची. क्षमाला गेले वीस पंचवीस दिवस पित्ताचा खूप त्रास होत होता. खरं सांगायचं तर दहा दिवसापूर्वीच ती तिची चांगली मैत्रीण डॉक्टर भावनाकडे जाऊन आली होती आणि तिला पहिल्यांदाच सांगितलं होतं की मला खूप स्ट्रॉंग औषध दे. तिला बघून भावना खूप खुश झाली, कारण नशिबांनी आज दवाखान्यामध्ये कोणी नव्हतं. भावना म्हणाली, अगं बस ना, काय झालं? क्षमा म्हणाली, अरे माझी ती ॲसिडिटी काही थांबत नाहीये, मला आता एकदम जालिम औषध दे. भावना म्हणाली, अगं तू आत्ता येऊन गेली होतीस, परत तुला का औषध पाहिजे? क्षमा म्हणाली, अगं नाही ना थांबत आहे ते. भावनानी गप्पा मारायला सुरुवात केली. ती म्हणाली, असू देत ते, मी नंतर देते औषध तुला, आपण आधी गप्पा मारूया. क्षमा म्हणाली, नको, रवी घरी वाट बघत असेल, म्हणजे तिचा नवरा घरी वाट बघत असेल. ही चाट म्हणाली, अगं तो कधी तुझी वाट बघायला लागला? तो तर उलट म्हणतो की तू बाहेर जा, चांगली सोशलाइज हो, तुलाच घरी जायची घाई असते. क्षमा म्हणाली, काय करणार, इतक्या वर्षांची सवय लागली ना, त्यांना आवडायचं नाही रवी घरी असताना कुठे गेलेलं. झालं, आम्ही त्यांची अगदी पडत्या फळाची आज्ञा मानली आणि तसेच वागलो. त्या म्हणजे क्षमाच्या आत्ते सासूबाई. भावना म्हणाली, अगं पण त्या जाऊन झाली की तेरा वर्ष, आता काय त्यांचं? हिचं म्हणणं होतं की नाही नाही, ते माझ्या डोक्यामध्ये आहे ना, ते निघतच नाहीये. आणि तुला नाही ग कळणार, तुझ्या सख्या सासूबाई आहेत आणि खूप प्रेम आहे तुझ्यावरती, तुझं तर केवढं कौतुक असतं त्यांना, ज्याला त्याला सांगत असतात आमच्या भावनाच्या हाताला गुण आहे हो. आणि मुख्य म्हणजे किती घरचं सांभाळतात त्या. ह्यांनी काय केलं, नुसतं टोचून बोलल्या, कधीही कुठचीही गोष्ट मनाला आली नाही आणि अक्षरशः घालून पाडून बोलायच्या, अगदी चार चौघांच्या देखत सुद्धा. भावनाला हे माहिती होतं आणि खरंचच हे खूप पेनफुल होतं.
पण आता तिच्या आत्ते सासूबाई जाऊन सुद्धा तेरा वर्ष झाली होती. अगदी म्हणजे क्षमानी त्यांचं खूप केलं ह्याच्यातही वाद नाही. क्षमानी पुढे चालू ठेवलं. माझ्या मुलीला तर त्यांनी नाहीच सांभाळलं, पण ह्यांच्या आजारपणात मी केलं. चांगली नोकरी सोडायला लागली मला. त्यावरती भावना म्हणाली, अगं पण अशी पण तुला नोकरी सोडायची होती, तू त्यांचं केलं ह्याच्यात काहीच वाद नाहीये, पण तुला नोकरी सोडायचीच होती. क्षमा उसळून म्हणाली की कसं आहे ना, बाहेर सगळ्यांना खूप छान दिसतं, माझा नवरा छान वागतो, मुलगी छान आहे, आहेतच ते, त्याच्यात वाद नाही आहे. पण त्या पिक्चरमध्ये म्हटलं होतं ना की अंथरुणाखालचा काटा कोणाला दिसत नाही, तसंच आहे माझं, अंथरुणाखालचा काटा दिसतच नाही. भावना म्हणाली, अगं मग उठ आणि तो काटा काढ ना, झाली त्याला तेरा वर्ष. क्षमा रडायला लागली. भावनांनी डोक्याला हात लावला, पण नशिबाने हिची मुंडी खाली होती म्हणून क्षमाला कळलं नाही. नंतर भावना तिला म्हणाली, अगं असं तर नाहीये ना की तुला त्या विचारात राहायला आवडतंय? क्षमा एकदम गप्प बसली आणि भावना सुद्धा. भावनानी औषध लिहून दिलं. क्षमाला म्हणाली की तू हे घे, बरं नाही वाटलं तर दोन दिवसांनी परत ये, मला फोन कर, मी आहे. क्षमा विचार करतच घरी गेली. भावना म्हणते ते काही चुकीचं नाहीये, खरंचच त्यांना जाऊन तेरा वर्ष झाली, मग मी आत्ता का त्रास करून घेतेय? का मला खरंचच हे आवडतंय? म्हणजे मी किती गरीब बिचारी, मग लोकांनी बोलणं की अरे हो हो हिनी किती सहन केलंय, हे मला आवडतंय, ती सहानुभूती मला आवडतीये. आणि मी पण मला अशी सेल्फ पिटी शिशी. तिला काहीतरी स्ट्राईक झालं आणि लक्षात आलं की विचार करून करून चोथा झालेला विचार मी परत परत रवंथ करतीये, परत परत, आणि विसरले तर परत परत त्याची आठवण करून देतेय स्वतःला. असं कसं तू विसरू शकतेस, इतका त्रास झाला होता तुला, झाला गेला, आता तर छान आहे ना, मग ते उपभोगूयात. तिला तो असा युरेका क्षण होता. रवीच्या पण लक्षात यायला लागलं होतं की आजकाल ही आत्याविषयी काही बोलत नाही. रादर तिचा जो स्वभाव होता ना, कोणीही काही बोललं तर ते स्वतःला लावून घ्यायचा, तोही सध्या दिसत नव्हता. खूप शांत आनंदी दिसत होती.
एकदा त्या दोघांना एका समारंभात जायचं होतं आणि तिथे एका व्यक्तीनी क्षमाचा खूप पाण उतारा केला, म्हणजे खूपच वाईट बोलली ती व्यक्ती. क्षमाला वाईट वाटलं, म्हणजे अगदी चेहरा पडला तिचा, पण रडली वगैरे नाही. ती व्यक्ती गेल्यानंतर बाकीची लोकं तिच्याजवळ आली, म्हणाली की अरे हुद्द्यानी मोठी आहे म्हणून ही व्यक्ती काहीही बोलेल का तुला? क्षमा हसली आणि म्हणाली, जाऊ देत ना, त्या व्यक्तीला कळतच नाहीये की ती कशी वागतीये, तिचं तिच्यापाशी. सगळेजण अवाक झाले की क्षमामध्ये हा बदल. क्षमा म्हणाली, ह्या माझ्या वागण्याने माझ्या नवऱ्याला आणि मुलीला खूप त्रास झालेला आहे. बाकीच्यांनी मला त्रास दिला, that is okay, मी त्यांना क्षमा करून टाकलेली आहे. म्हणजे ते माझ्याकडे क्षमा मागायला आले का, तर नाही, पण ठीक आहे, मी माझ्या मनात क्षमा करून टाकल्यामुळे मी स्वतः खूप शांत झाले. रवी तिला म्हणाला, ए बाई, आता तू त्यांना क्षमा केली आहेस, पण इतक्या तुझ्या वागण्याने आम्हाला त्रास झाला म्हणून तोच विचार करत बसशील. त्यावरती क्षमा म्हणाली, नाही, मी माझ्या या वागण्याला सुद्धा क्षमा केलेली आहे. आणि मस्त दिलखुलास हसली. किती खरं आहे ना, क्षमा करता येणं अगदी स्वतःला सुद्धा, आणि तोच तोच कारण नसताना विचार उगाळत बसणं, आंजरत गोंजारत बसणं, सेल्फ पिटी करणं खरंच खूप घातक आहे नाही? आजची गोष्ट कशी वाटली हे नक्की सांगा कमेंट्समध्ये, आणि तुमचे पण काही वेगळे विचार असतील तर नक्की सांगा. लोभ आहेच, तो असाच वाढणार आहे. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.